आजकाल सोशल मीडियावरती फारच चाललेलं आहे की याची ID, त्याचे चॅनेल, अशा म्हणजे गोष्टी ऐकायला मिळतात की जे डिलीट झालं किंवा रिमूव्ह करण्यात आलं, तर त्यावेळी काय होतं की लोकं तुम्हाला ज्या कमेंट्स करतात त्यामध्ये बऱ्यापैकी असं ऐकायला मिळतं किंवा वाचायला मिळतं की बाबा तुम्ही त्याचं व्यवस्थित काम केलं नाही आणि रूल फॉलो केले नाहीत, म्हणजे जनावरांच्या बाबतीत असतील, लहान मुलांच्या बाबतीत असतील. म्हणून आपण काय कधी जो हळूहळू ग्रोथ असतो तोच परमनंट होत असतो आणि जर फास्ट चुरचुरीत आणि चटपटीत गोष्टींना मग लोकं लगेच लाईक करतात, शेअर करतात आणि कमेंट पण करतात आणि व्ह्यूज पण भरपूर येतात. अशावेळी त्या जो व्हिडिओ बनवणार असतो त्याला हे समजत नाही की बाबा मी काय करायला पाहिजे आणि मी किती सावधगिरीनं राहायला पाहिजे. तर असं बरोबर वाटत नाही, इतके दिवस तुमचं चॅनेल छान चाललेलं असतं आणि मध्येच जर ते बंद पडलं तर. तसे कष्ट असतात, कष्ट नसतात असे नाही, तरी देखील आपल्याला सांभाळून आपला ID व्यवस्थितपणे वापरायला हवा. जर आपण चुकीच्या गोष्टी करत राहिलो, जर तेच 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 करत राहिलो तर आपल्याला कधी ना कधी या गोष्टीला तोंड द्यावं लागतं. थोडक्यात चॅनेल असलं तरी वाईट वाटतं आणि मिलियनमध्ये जर व्ह्यूज असले, फॉलोअर्स असले, सबस्क्रायबर असले तर काय माणसाच्या मनाची अवस्था होत असेल जरा विचार केलेला बरा. तर असो काय आता जे असेल ते असेल, परंतु काही रूल्स आपण फॉलो करायला पाहिजेत हे नक्की. सोशल मीडिया म्हणजे एक चांगला प्लॅटफॉर्म आहे आणि तिथून चांगल्याच गोष्टी समाजापर्यंत जायला पाहिजे. आपल्यावरती जबाबदारी नक्की आहे.